जमिनीबद्दल आता ज्या आदिवासींची जे जागा आहेत, जमिनी आहेत, आज बिगर आदिवासी त्याच्यावरती बळजबरीने त्या ठिकाणी अतिक्रमण करतायत. आज आमच्या तिकडे डहाणू तालुक्यामध्ये कासा या ठिकाणी रघुनाथ वावरे जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे जागेमध्ये जवळजवळ 40-41 लोकांनी त्या ठिकाणी दुकानं बनवलेले आहेत. त्या व्यक्तीने 2012पासून ते आतापर्यंत 2025पर्यंत इतके पत्रव्यवहार केले असूनसुद्धा त्याच्यावरती कोणीही त्याच्यावरती दखल घेतलं जात नाही आहे. त्याने तहसीलदारांकडे अर्ज दिला आहे, तहसीलदारांनी सुद्धा तोडण्यासाठी तिथे हे दिलं आहे, तरीसुद्धा त्या ठिकाणी तोडलं जात नाही आहे.
मग कुठे पाणी मुरतंय का?
असं वाटतं आहे आम्हाला, कारण या ठिकाणी जिल्हाधिकारीकडे या ठिकाणीसुद्धा त्याने म्हणजे कोर्टामध्ये केस असताना ते त्या ठिकाणीसुद्धा ते जिंकलेत, त्या ठिकाणीसुद्धा ऑर्डर दिलेली आहे तोडण्याची, तरीसुद्धा आता ते तोडलं जात नाही आहे. आम्हाला वाटते की कुठे ना कुठेतरी पाणी मुरतंय.